कसं आहे तो परमात्मा सुंदर आहे, अतिशय सुंदर आहे. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, त्याचा आम्ही ध्यान करतो, करकटावरी ठेवून या. आणखी काय महाराज, त्यांनी गळ्यामध्ये तुळशीचा हार घातलेला आहे. तसं वैजयंती माळा आहे, वनमाला आहे, तुळशीची माळा, तीन माळा गळ्यामध्ये परमात्म्याची आहे. पण तुळशी हार गळ्याचं वर्णन आलं आहे. तुळशी हार गळा त्यांनी घातलेला आहे. आणि तो गळा हार म्हणजे कसं, आपला मानेपासून आपल्या पार पायापर्यंत असा असणारा हार, पूर्ण हार असलेला तो तुळशी हार परमात्म्याने परिधान केला. त्याला परमात्म्याला सांगायचं आहे ते एकोहम स्थितो जगत, सर्व परमात्मा सर्व जगत माझ्यापासून आहे आणि ही माया असणारी जगताला बनवणारी ती माया माझ्याजवळ काही करू शकत नाही. तुका म्हणे माया आणि होय दाशी लागे पाया, अशी असणारी माया परिधान केलं. पुढे काशी पितांबर त्यांनी परिधान केलं. काय पितांबर म्हणजे साक्षात वेद आहेत, वेद आणि वेदाचं प्रतीक म्हणून परमात्मा हा वैदिक देव आहे, वेदानं मानलेला देव आहे, म्हणून ते पितांबर धारण केलं. आणि हेच निरंतर मला आवडतं. महाराज आणखी काय धारण केलं हो? अभंगाचं तिसरं
मकर कुंडले मकर कुंडले
मकर
मकर कुंडले मकर कुंडले.
त्या परमात्म्याच्या कानामध्ये मकर कुंडले, तळपती कुंडल म्हणजे कुंडले आहेत आणि कुंडल हे सांख्य योगशास्त्र आणि योगशास्त्र या दोन्हीचे प्रत्येक म्हणजे परमात्म्याने कुंडल धारण केले. तळपती श्रवणी, श्रवणातले कुंडले तळपतात म्हणजे ते अतिशय प्रकाशमान आहेत असे परमात्म्या. आणि तो परमात्मा ज्यांनी कंठी कंठामध्ये कस्तुभ धारण केला, कस्तुभ मणी हा कुठे सापडला? समुद्र मंथनामध्ये सापडलेला चौदा रत्नापैकी एक रत्न आहे, ते देवाला आवडलं आणि हे कस्तुभ मणी त्यांनी धारण केला. महाराज, अशा परमात्म्याचं मला रूप आवडलं आणि हे परमात्म्याचं सगुण रूप मला खूप माझ्या निरंतर ध्यानामध्ये राहावं, मला हेच आज आव आवड आहे. आणि आणखी सांगू त्या त्या परमात्म्याचं खरं स्वरूप म्हणजे अभंगाचं शेवटचे.
आवडे निरंतर हे ध्यान.
हे आवडे निरंतर हे ध्यान. आवडे ध्यान ध्यान हे आवडे हे ध्यान हे ध्यान आवडे निरंतर हे ध्यान.
हेच ध्यान, हेच ध्यान, ध्यान निरंतर हेची ध्यान, निरंतर हेची ध्यान.
वा.
आवडे निरंतर आ निरंतर हेची ध्यान. आवडे निरंतर हेची ध्यान, हेची ध्यान आवडे निरंतर.
वा, तुका.